दोन्ही साहेब असतील किंवा केसरदार साहेब असतील हे दोन कट्टर विरोधक आहेत हो ते एकत्र आले आणि त्याचं श्रेय तुम्हाला जातं आहे त्या योगाला एकत्र आले नाही हे परत दुरुस्त करतो तुम्हाला कोणी <laughs> कट्टर विरोधक पहिलं तर राजकारणात काय जीवनात पण नसतो लक्षात घ्या तुम्ही काही तयार करता हां ए आणि बी आणि झुंजवत ठेवता तेच आहे तुमचं ते प्रॉ प्रॉब्लेम असा नाही पण तुमचं ते आहे काम आहे पण असं केसरकर साहेबांनी इतके वर्ष वेग वर मी त्यांना जे काय जोडून बघतो त्यांनी कधी पातळी सोडून कोणावर टीका केलेली नाही साहेबांनी कुठे कुठली घसरून टीका केलेली नाही राज आता वेगवेगळ्या पक्षांमध्ये असल्यानंतर आयडिओलॉजिकल डिफरन्स असतो स्टेटमेंट एक दुसऱ्याच्या विरोधात आपण राजकीय लेवलवर करत असतो पण कधी त्यांच्या मनामध्ये एक दुसऱ्याबद्दल वयमान मी नाही ऐकलं आणि म्हणून असं काही विरोधकच होते ते असं मानण्याचं काही कारण नाही काल पण जेव्हा दोघं भेटले अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक तासभर चर्चा झाली त्यांची मी तर नव्हतो त्या चर्चेमध्ये तासभर चर्चा झाली जेव्हा मी च केसरकर साहेबांशी बोललो ते एवढे समाधानी आहेत ह्या विषयाबद्दल की खरोखरच चांगली लोकं आपल्या पक्षामध्ये आल्यावर पक्षाचा फायदा होतो हे त्यांना सांगायचं कारण नाही ते आमचे मार्गदर्शक आहेत एवढे वर्षाचा त्यांना राजकारणाचा अनुभव आहे म्हणून असं काय नाही विरोधक वगैरे कसं काही नाही या दोघांचे संबंध मी इतके वर्ष जे काय बघितले तुटू दिले नाहीत आणि इथून पुढे अजून घट्ट झालेले दिसतील तुम्हाला